नमस्कार मंडळी, तर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या Trio Vlogsमध्ये.
हॅलो.
सो कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे, हां कळते आता तुम्हाला सध्या एक दिसेल एक नाही दिसणार असं होईल, कारण कॉलेजेस स्टार्ट झालेत, क्लास स्टार्ट झालेत, त्याच्यामुळे एक दिसेल एक नाही दिसणार, असो ती नंतर दिसेलच तुम्हाला.
trio तर ट्रिओवाला नाहीये, ती थोडी बिझी आहे.
तर तुम्हाला मी आजचा विषय सांगते. विषय म्हणजे आम्ही आज काहीतरी वेगळं बनवतोय.
आज आम्ही आज कुकिंग व्हिडिओ बनवणार आहोत.
हां येस, बनवायला घेतलं आहे आम्ही ॲक्च्युली ते, कारण आम्हाला असं पटकन कॅमेरा नाहीच चालू करतात कधीच.
आम्ही दोघी बनवणार आहोत.
सो आम्ही आता बनवायला घेतलं आहे ते, पण आत्ता जेवायला बसू, म्हणजे जेवायला बस, हां ॲक्च्युली जेवायलाच बनवतो.
आम्ही जेवणासाठी बनवणार आहोत ते.
मला तर हेडिंग मला समजलं असेल मी काय बनवतोय. तर
आम्ही बनवणार आहोत
एवढा पाऊस पडतो तरी गरम किती होतं.
पिझ्झा.
येस, पिझ्झा, घरगुती पिझ्झा.
पिझ्झा बनवणार आहोत आम्ही, एकदम घरगुती पिझ्झा बनवणार आहोत.
आमचा पिझ्झा घरगुतीच असतो. येस, Domino'sला पण मागे टाकेल असा. ॲक्च्युली जास्त ओव्हर कॉन्फिडन्स नको दाखवायला, अजून कसं आहे ते माहिती आहे, पण मम्मीच्या हातात छानच होतो. तर आता आपण डिरेक्टली विथ रेसिपी मिळवूया आणि डायरेक्ट टेस्ट पण करूया.
तर
ओके, बाय. हां, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा,
आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
त्यांना बघू दे, त्यांना आवडू दे, मग ते करतील.
जर आवडलं तर करा, नाही तर करा पण तरी पण.
नाही तरी पण करा, नाही आवडलं तरी बहिणी होत तुमच्या आम्ही, करा करा, शेवटपर्यंत बघा.
हा, बाय.
मम्मीने आता पिझ्झा बेस शेकवायला घेतलाय.
तर हा बघा सॅलड. येस, ह्यात सगळ्या भाज्याच आहेत, बाकी काय नाही आहे दुसरं. भाज्या कुठल्या कुठल्या सांगते थांबा तुम्हाला जरा. तिकडे बघा, तिथे मम्मीने पिझ्झाचा बेस शेकवायला घेतला. हा मी बाहेरूनच आणला आहे, हा नाही एवढं घरी बनवत बसलो. शेकवला ना जरा क्रिस्पी मग छान लागतो. आणि इथे बघा, इथे मम्मी मस्त पिझ्झा डेकोरेट करायला घेतलं, म्हणजे बनवायला घेतला आहे. बघून काय छान वाटतंय ना. मला तर एवढं तोंडाला पाणी सुटतंय ना आताच, काय सांगू तुम्हाला.
मी हा कसं बनवलंयस Pizza sauce, pizza pasta sauce?
चीज दे ना. Pizza sauce ना, मी एक दोन कांदे घेतले, दोन टॅमॅटो घेतले, तीन टॅमॅटो घेतली सॉरी.
हां हां,
आणि त्याच्यामध्ये थोडासा सोया सॉस टाकलेला आहे आणि आपला बेडगी मसाला, काश्मीरी मसाला टाकलेला आहे.
ओके, अच्छा.
बेडगी मसाला थोडासा, काश्मीरी मसाला आणि त्याच्याने बनवलेला आहे.
बघा, घरीच पिझ्झा सॉस कशाला बाहेरून आणायचा, मस्त आहे ना. ही तीच गोष्ट ज्याच्यामुळे मेन पिझ्झा खावासा वाटतो आणि पिझ्झाला खूप छान अशी टेस्ट येते. चीज.
एक्स्ट्रा चीज जातोय, एक्स्ट्रा चीजची ऑर्डर आहे.
फक्त वजन नका वाढवू.
हां, तर आता सांगते ह्याच्यात काय काय आम्ही भाज्या टाकल्या.
ह्याच्यात सिमला मिरची आहे, कांदा आहे, गाजर आहे, मक्याचे कॉर्न नाही, कॉर्न आहे. हा झाला रेडी पिझ्झा झटपट.
घरगुती.
बोच.
गाईज आणि गाईज गाईज, त्याचा पहिला मान माझा.
टाक ना हे ऑरेगनो चिली फ्लेक्स.
बेटा बेटा.
आम्ही इथं वेटिंगवर आहेत आणि ही चालले तर लगेच खाऊन आता येऊ. आम्ही वाट बघतो इथं सगळी तयारी बियारी करून.
ए, एकमेकांना कोणा देऊ नका.
<laughs> मम्मीचा आदेश आलेला आहे.
ठीक आहे, आम्ही कंट्रोल करतो.
चलो, हम खाते.
त्या कार्ड बघू दे जरा कसं आहे, सांगा मला.
I am get try. अयो.
खाता सही, नंतरला एक्सप्रेशन दे.
हम्म.
दाखव एका साईडला. आणि
आणि जेव्हा माझ्यावर आरोप होत नसतात तेव्हा मला, माझ्या घरच्यांना, आमच्या ते भोगावं लागतंय चांगलेपणी, ज्याला माझ्या पेपर्स तुम्हीच दिले होते.
बघा आता आमचा विचार पण आम्हाला विचारत पण नाही पाहिजे काय म्हणून. तो पप्पांचा पण पिझ्झा आला आणि आम्हीच थांबलो. खावा खावा,
सगळं माहिती, पण तरीही
सांगा आम्हाला कसा झालाय.
वाव वाव, मस्त पिझ्झा का मला ना.
आणि कधी सांगणारही नाही, कारण कान धरून मन बदलण्यावर माझा
पिझ्झा बघून ना मला असं वाटतं ना मी याच्यामध्ये बसलो असं वाटतं
कशात?
विश्वास नाही.
तो Domino's मध्ये बसलो
मन बदलायचंच असेल
डॉमिनोज टेस्ट करा, डॉमिनोज सारखा आहे का डॉमिनोज पेक्षा चांगला आहे?
असं वाटतंय. वाव.
अरे ते नंतर आहे.
कानाने नाही.
मग नाही नाही, आम्ही तेच केलंय.
वाव, जबरदस्त.
नाही माहिती, आम्ही वेगळं करतोय.
तुला पाणी सुटला का आता?
तुमच्या मुलासाठी केलं.
माझ्या तोंडाला पाणी सुटतंय, मला विचारत पण नाहीये कोण.
तुमचा तुमच्या मुलावर किती विश्वास आहे मला चांगलंच माहिती.
तू खाते का दारू?
नको आता खावा, मम्मीने नाही सांगितलंय.
थोडंसं खाते का? पाव खाते का?
मला द्यावं लागेल तुम्हाला आमच्यातला पण.
जबरदस्त लागतोय. वाव.
पप्पा, आपण पीस एक्सचेंज करायचे का?
आणि पूर्व दिशा
हा, इथं एक्स्ट्रा चीज आहे ना आणि हिचा ह्यो संपला शाणी आणि एक्सचेंज करायचा बोलते आता.
घे घे मग.
कुठं तरी काहीतरी वाटू दे तुला.
पण शरद मला हे सगळं तुमच्यामुळे घडलंय
तुला जास्त आहे तुझ्या आहे.
अगं मी तुला बोलली ना, मला त्या पण पाहिजे.
जाऊ दे, आम्ही अजून वेटिंग वर आहोत. सबर का फल मिठा होता. आणि ह्यांचं एक्सचेंज चाललं आणि आम्ही वाट बघतोय.
हा, मस्त. घे घे तुझा मग.
कारण मुळात मला मायलेकांचं नातं बिघडवायचं
मला कुठं हा काय?
खावा खावा.
नाही.
ह्याचा पण पिझ्झा आलो. मी वेटिंगवर आहे अजून. माझी खूप मोठी ऑर्डर आहे ना त्याच्यामुळे. अगे हावरे, चाललं ना स्वतःचे दोन खाऊन तरी पण.
दीड बाकी आहे माझा.
तुला हेच दाखवायचं की तू या रायाला भिडू शकतेस तर या खोट्या जगाला बी भिडू शकतेस.
दीड नाही, अर्धा बाकी आहे. चल.
तर फायनली माझा पण पिझ्झा माझ्याकडे आला. बोला था ना सबर का फल चीज ही होता है.
Fake reaction guys, fake उगाच वाला रिॲक्शन आहे त्या.
दुकान टाकतो आता.
Not real reaction.
आमचं दुकान, आम्ही स्टॉल टाकणार आहोत पिझ्झाचा. तुम्ही या आमच्या स्टॉलवर.
तुम्ही खायला या, खायला खायला या तुम्ही, आम्ही स्टॉल टाकणार आहोत.
आल्यावर लोक स्टॉलवर असं जातात.
आता स्टॉलवर खायला या आता डायरेक्ट. Fake reaction guys.
जर तुम्हाला पण बघून पाणी सुटलं असेल ना, का तुमच्यासाठी हा एक बाईट खाऊन घ्या आणि सांगा कसं वाटलं कमेंटमध्ये.
मी बनवलेला पिझ्झा छान झाला.
मी स्वतः बनवलाय बोल.
आम्हाला दिला थांबली.
खूप मस्त झालंय.
बोल ना, मी बनवलेला.
हे हमारा शेफ.
मी स्वतः बनवलाय, प्रयत्न केला.
प्रयत्न नाही.
सो जर तुम्हाला सगळं म्हणजे तिकडून आवडलं असेल तर तुम्ही नक्की मागवू शकता. सामान आणून द्या, आम्ही बनवून देतो. नो फ्री मध्ये.
आणि गॅस बी सगळा मेहनत
ठीक आहे, तेवढं सध्या टेस्टसाठी ठीक आहे, चलो.
जर तुम्हाला पण आम्ही बनवलेला पिझ्झा आणि ही सगळी मजा मस्ती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.